परंतु मला खात्रीलायक माहिती मिळालेली होती की हे सत्य आहे की ते खूप मोठं षडयंत्र आता रचणार आहेत. कारण मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही आहे. कोणालाच वळवळ करू द्यायचं नाही, हिंसाचार घडून द्यायचा नाही. मग तो आपला असेल नाही ते दुसऱ्या असेल, डायरेक्ट बाहेर काढायचं त्याला. तो कोणी किती मोठा असेल, ते की तुरुम खा असेल तुझ्या घरचा, इकडं शहाणपणा शिकायचं नाही तर जातीचं वाटोळं करताना डायरेक्ट बाहेर काढायचं सगळ्यांना आणि पोलिसाच्या ताब्यात द्यायचं. इथं जात मोठी आहे, तू मोठा नाही, ते कुणी असू, मी जरी असलो आणि चुकत असलो ना, मी मोठा नाही, मला सुद्धा बाहेर काढा. मी त्याच्या खोलात घुसतो की नेमकं हे खरं आहे का सांगणाऱ्यानं खोटं काय सांगितलं आहे, याबद्दलची मी त्याची शहानिशासुद्धा करतो आहे. परंतु मला खात्रीलायक माहिती मिळालेली होती की हे सत्य आहे की ते खूप मोठं षडयंत्र आता रचणार आहेत. कारण मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही आहे. म्हणून काय करायचं तर मग काही मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करणारे, मराठा समाजाच्या जीवावरती मोठे झालेले, ज्यांच्या दुकानदाऱ्या होत्या ते सगळे बंद पडलेले, हे असंतुष्ट आत्मे म्हणूया त्यांना, हे खूप यांना आतून मी खपत नाही आहे, आतून खूप यांना वाईट वाटतं आहे त्या गोष्टीचं की हा विषय संपवायला निघाला आहे सगळा आता आरक्षणाचा, आणि यांना आरक्षण हा विषय कायमचा संपू द्यायचा नव्हता, असं यांच्या डोक्यात प्लॅनिंग होती असं मला वाटतंय. त्यामुळं सरकारनं आता त्यांना बहुतेक काही मंत्र्यांनी हाताखाली धरले आणि त्यांना कुठं रॅलीत पाठवायचं, आम्हाला रॅलीतून हाकून दिलं म्हणायचं, किंवा आम्हाला किंमत दिली नाही, किंवा आम्हाला बोललेच नाही, आम्हाला रामराम जय शिवराज घातला नाही, अशा काहीतरी कारणं करून त्यालाच बाहेर यायचं आणि त्याला इकडं काहीतरी आमिष दाखवलं असन, अरे तुम्हाला आमिष दाखवलं असन, तुम्हाला काही पैसे देऊ म्हणले असते, कामं देऊ, त्या पैशासाठी एवढ्या मोठ्या जातीच्या लेकरांचं वाटोळं करता का? कोण तुम्ही 5-50 जण असताल, 6चे 6 करोड मराठा एकीकडे आणि तुम्ही 4-5 5-50-100 जण एकीकडे जाऊन मराठ्यांचं वाटोळं करताय का? मग तुम्ही टीव्ह्यांवरतीच काय जाताय, बातम्याच काय करताय, तुम्ही कार्यक्रमच काय घेताय, तुम्ही नाटकच काय करायला लागलात? मग इथं लोकांचे डोके फुटलेत, लोकांना महिना महिना उठता नाही आलं, 2-2 महिने अंतरवालीतल्या एकालाही वाटलं नाही नेता व्हावं, प्रत्येकांना वाटलं की या जातीला न्याय मिळाला पाहिजे, आता हटायचं नाही. मला पण नेता नाही बनायचं, मी नेता म्हणून काम नाही करत इथं. इथं शेकडो बलिदानं गेलेत, ते कुटुंबही नेता बनायचं नाही म्हणत, त्यांचे कुटुंबसुद्धा म्हणतात ते हापापलेले नाहीत तुमच्यासारखे प्रसिद्धीसाठी आणि नेता बनायसाठी हापापलेले नाही आहेत. तुम्ही काय काय नाटकं करताय, कोणत्या षडयंत्रात आहेत, तुमच्या पाठीशी कोणता आमदार मंत्री उभा राहायला लागलाय, हे सगळं आम्हाला माहीत व्हायला लागले. फक्त त्याचं अधिकृत नावं आमच्यापर्यंत येईपर्यंत आम्ही आता थंड आहे. एकदा नावं येऊ द्या, मग सांगतो तुम्हाला सगळ्यांना, कारण हे करण्याची काही गरजच नाही. एवढा मोठा समाज आज बलिदानं गेलेत, बलिदानं गेल्यातल्या कुटुंबातल्या आई बहिणीच्या कंपाळावरचं कुंकू पुसलंय, त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडलंय, तर मला काय वाटलं पाहिजे? त्यांचं सुद्धा म्हणणं एवढंच आहे, बस काही नको, पण आता आमचा जीव तर गेलाय, आमच्या घरातल्या माणसाचा, आमचा करता पुरुष गेलाय, त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण मात्र मिळालं पाहिजे, हे त्यांचं स्वप्न आहे. तुमचे स्वप्न काय आहे? मला नेता व्हायचंय, मला प्रसिद्धी पाहिजे, यांच्यामुळं सगळंच बंद पडलं. तुमच्या प्रसिद्धीसाठी माझ्या मराठा समाजाचं वाटोळं करता का तुम्ही? तुम्हाला नेता बनायचं म्हणून माझ्या जातीचं वाटोळं करता का गोरगरीब पोरांचं? आणि तू एकटाला नवसाचा लागून गेला का कोण येत?
तुम्ही 50-100 जण म्हणजे राज्यातले, तुमच्या दुकानदाऱ्या बंद पडल्या म्हणजे माझ्या जातीत वाटोळ करता का तुम्ही एवढ्या मोठ्या? या संकट काळात तुम्ही सोबत राहायला पाहिजे. उलट नाही यायचं तुमचं पेपरला नाव, नाही यायचं तुमचं टीव्हीला नाव, पण तुम्ही यावेळी सोबत राहिलं पाहिजे. समाज संकटात आहे सध्या, समाजाला सगळ्या बाजूनं सरकारनं विरोधी पक्षाने घेरले, त्या टायमाला तुम्ही सोबत राहायला पाहिजे. तुम्हाला तुमचं आठवायला लागलं का? इथं 20-20 हजार लोकांवरती केसेस आहेत राज्यात. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी एवढ्या मोठ्या जातीच वाटोळं करणार तुम्ही? हा, मुंबईत बैठका काहींच्या कानाकोपऱ्यात, काहींच्या कुठं कोल्हापूरकडं कानाकोपऱ्यात बैठका, काहींच्या कोणीकडं नागपूरकडं कानाकोपऱ्यात बैठका, कुणी इकडं तिकडे घेतोय, कोणी संभाजीनगरला घेतो बैठका, कुणी अहमदनगरला घेतो, कुणी लातूरला घेतो. काय चाललंय तुमचे? कुणी त्या राहत्या शिर्डीला घेतोय. कशामुळं? तुम्हाला आता समाजात चांगलं नाही होऊ द्यायचं का तुमच्या स्वार्थासाठी? हे पेरू नका, हे चांगलं नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला एक दिवस प्रसिद्धी नाही मिळणार, तुमचं एक दिवस नाव नाही येणार पेपरला. नका येऊ द्या, समाजाचं कल्याण होऊन उभा राहा. मला पण नेता नाही बनायचं. मी एकदा हे समाजाला आरक्षण मिळालं, मी एखाद्या डोंगरात किंवा हिमालयात जाईल, पण माझ्या जातीचं कल्याण होऊ द्या. भंगार विचार त्यांचा ऐकून डोक्यात नका ठेवू. त्यांना काय फुटच पाडायची. सरकारसुद्धा ट्रॅप रचायच्या प्रयत्नात आहे की मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष नाही द्यायचं. तुम्ही लक्ष नाही द्यायचं, तुम्ही तिथं आल्यावर कळन तुम्हाला लक्ष द्यायचं कसं असतं ते. म्हणजे मराठ्यांचा अपमान करायचा, मराठ्यांकडे लक्ष द्यायचं नाही जाणून बुजून, हे प्रयोग याचा काय बघायला लागलेत. हिंसाचार घडतोय का, घडून आणणारे सुद्धा हेच राहणार, डाग त्या मराठ्याच्या आंदोलनाला लावणार. म्हणून मराठ्यांना विनंती आहे, जो जो मुंबईकडे येणारे रॅलीत आंतरवालीपासून ते मुंबईपर्यंत सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. आता आसपास इतकं लक्ष ठेवायचं, इतकं दक्ष राहायचं आहे. आत्तापर्यंत देशातली असली कोणचीच जात दक्ष नसेल राहिली. एक एक माणूस दक्ष राहायला पाहिजे, एक एक मराठ्यांचा. कोणालाच वळवळ करू द्यायचं नाही, हिंसाचार घडून द्यायचा नाही. मग तो आपला असेल नाही ते दुसऱ्या असेल, डायरेक्ट बाहेर काढायचं त्याला. तो कोणी किती मोठा असेल, ते तुरुम खा असेल तुझ्या घरचा, इकडं शहाणपणा शिकायचं नाही तर जातीचं वाटोळ करताना डायरेक्ट बाहेर काढायचं सगळ्यांना आणि पोलिसाच्या ताब्यात द्यायचं. इथं जात मोठी आहे, तू मोठा नाही, तू कुणी असू, मी जरी असलो चुकत असलो ना, मी मोठा नाही, मला सुद्धा बाहेर काढा.
पाटील, एकीकडे तुम्ही म्हणताय की सरकार
तो येवल्याचं म्हणतोय 200 पिस्तूल विकतच घेतल्या, आमकच केलं, ह्योच लोक घुसितोय का काय? ह्यो काही त्या आंदोलनाला डाग लावतो का? याच्यावरती गृहमंत्र्याचं लक्ष नाही. गृहमंत्र्याचं लक्ष याच्यावरती आहे, मराठ्यावर केसे करण्यात. तो बोललाय, त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर बाजूला करून करा चौकशा त्याच्या. तुला कोणी सांगितलं रिव्हॉल्वर घेतल्यात, दे सिद्ध करून चाल, मी सांगन ते ऐकायला तयार आहे, दे सिद्ध करून.
मग तोच षडयंत्र रचतो का? आणि सरकार बी त्याच्या पाठीशी का मग हे घडून आणण्यात? दोनही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री पण त्याला कसं काय दाबीत नाही तुम्ही? तो काय पण बोलतो तर. आणि आता रस्त्यानं काही हिंसाचार होणार, आमच्यावर आणून टेकणार मग तुम्ही. गोर मराठे भेते येतात, भेत असतेत. आमच्या मनगटात दम आहे, तुम्ही आमच्या मनगटाला मनगट लावायचं भानगडीत नका पडू. तुम्हाला देशात झालं नाही असं होईल. आमच्या मनगटाला मनगट लावायचा प्रयत्न नका करू तुम्ही. आमचं शांततेचं आंदोलन तुमची पुरी जिरवील. आम्हाला हातसुद्धा उचलायची गरज नाही कोणावर. आम्ही 3 करोडपेक्षा जास्त मराठी मुंबईत येऊन बसणार आहेत. तुम्हाला 26 तारखेला दिसन मराठीचं वादळ काय असतं. जगानं कधीच बघितलं नसेल इतके मराठी ताकदीनं मुंबईत येणार आहेत. तुमचे जेवढे काय षडयंत्र आहेत पुरे उधळणार आहेत मराठी. एक बी षडयंत्र ठेवणार नाही तुमचं. तुम्ही काही करा, तुम्ही लक्ष देणार नाहीत का नाही देणार तेही तुम्हाला त्या टायमाला कळून लक्ष द्यावं लागतं का नाही. तुम्ही आता जरी काही टोळ्या आमच्यातल्याच हाताखाली धरल्या असल्या, काही त्या OBC नेत्याची तुम्ही टोळी हाताखाली धरली असेल, तुमच्या सगळे डाव एकही यशस्वी मराठा होऊ देणार नाही. तुम्ही आता बिनतारी संदेश पाठवून काय शोध घ्यायला लागले, नाटकं करायला लागलात, कोणचे वाहनं येणार आहेत, कोणचे मराठी येणार, त्याला मराठी भेट असतात काय? तुम्ही किती नाटकं करणार ते आम्हाला माहिती. फक्त मराठ्यांनी सावध राहा, मराठ्यांनी बेसावध राहू नका. आसपास लक्ष ठेवा, कोण काही शेजारी करतोय का. तो मराठ्याचा बी असला तरी त्याला बाजूला लुटून काढा. ते कोणी का असं नाही, तो दादा आहे का फादा आहे का ते कोण आहे ते त्याच्या घरचा. इथं मराठ्यात वाटोळं करणाऱ्या अजिबात वळवळ करू द्यायचं नाही, कारण इथं करोडो मराठ्यांचा प्रश्न आहे. तो कोण आहे रे मध्ये येऊन बोळबोळ करतो? इथं हजारो लोकांचे बलिदानं गेलेले, तू कोण? हे सरकारनं नियोजित केलेलं षडयंत्र ही ट्रॅप आहे. शब्दात कोण गुंततोय का त्याच्यात गुंतवायचा, कोणावरती आरोप लावायची, कोणाला पैशाने मॅनेज होतं का बघायचं, कोणाला पदानं मॅनेज होतं का बघायचं, आशा लावायची, एखाद्याला काम देतो म्हणून आशा लावायची, एखाद्याला रॅलीत पाठवायचं, एखाद्या मराठ्याला सांगायचं मी लय काम केलेलं आहे, मला रॅलीत चलून देत नाहीत, किंवा मला रॅलीत पुढं होऊन देणार, किंवा मला ढकलून लावलं, मला मागसर केलं, मग अपमानच केला, मला बोलले नाही, मला जय शिवराय घातला नाही, रामराम घातला. बाजूला जायसाठी हे चिल्लर नाटकं आहेत, हे चिल्लर नाटकं आहेत. मग आता बाहेर जायचं म्हणल्यावर कारण सांगायची गरज आहे का? सरकारचं ऐकायचं आणि तिकडून फायदा उचलायचा सरकारचा म्हणल्याच्या नंतर नाही बोललं तरी ते बाहेर जाणार आहे. आणि मला बोलले म्हणून तिकडं मीडियात सांगणार किंवा सभा घेऊन सांगणार किंवा कार्यक्रम घेऊन सांगणार. निघालेच ना तुम्ही तरी पण असलं नाटकं करून मराठीचं वाटोळं करायला. तुम्हाला हीच वेळ सापडली का? हीच वेळ सापडली तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायला, दुसरी वेळ नाही का?
याच्यानंतर आहे ना खूप दिवस पिढ्याना पार. आता मराठ्यांचं कधीतरी 70 वर्षातून कल्याण व्हायला लागले, तर सरकारचं ऐकून तुम्हाला मोठं व्हायसाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही मराठ्याचं वाटोळं करायला निघालात. मी मराठ्याचं वाटोळं नाही होऊ देणार. मी मेलो ना, गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलायला तयार आहे. फक्त मराठ्यांनी हे आंदोलन बंद नाही पडू द्यायचं. मी मेल्यावर सुद्धा मराठ्यांच्या पोराच्या पदरात आरक्षणच टाकायचं, त्याशिवाय कोणत्याच मराठ्यांना मागं हटायचं नाही. सगळ्यांनी शांतता आंदोलन करायचं, पण पुरा देशात याचे असे झळप वाचली पाहिजे, इतकं शांततेत आंदोलन उभा करा. मी मेलो तरी हरकत नाही, विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका. यांना का षडयंत्राचा रचू द्या, मी यांना मोजित नाही, गिनीणार सुद्धा नाही. यांना येऊ द्या पुढं माझ्या, मग सांगतो यांना. मी मुंबईकडे 20 जानेवारीला जाणार आहे. जर यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नाही दिलं तर मुंबईकडे निघालोच म्हणून समजा. या कोणाकोणाला अडवायचं ते. आणि तुमचे कोण कोण बनवलेत ना तुम्ही, हे 50-50 100 जण राज्यातले, हे मराठ्यांच्या जीवावरती मोठे झालेले, मराठ्यांच्या जीवावर दुकानदाऱ्या करणारे, यांना सुद्धा पुढे या म्हणा तुम्ही. तुम्हाला समाज दाखवेल त्या टायमाला. आणि समाजाला सांगतो, यांनी जर मराठ्यांचं वाटोळं करायचा प्रयत्न केला ना, यांना अजिबात किंमत देऊ नका. मग तो कोणी असेल, मी असलो तरी पण मला बाजूला लुटून काढा, पण मराठ्यांचं वाटोळं होऊ देऊ नका.